अमरावती शहरातील दोन किन्नर गटांमध्ये वाद पुन्हा एकदा उफाळून आला असून शेगाव नाका येथील आशियाड कॉलनी चौकात सोमवारी दुपारी थरारक घटना घडली आहे. दोन किन्नर गट आमनेसामने आल्याने वादाला तुफान हाणामारीचं स्वरूप आलंय. या वादात एका गटाकडून चाकू व तलवारीचा वापर करून हल्ला करण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात येत असून घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या हल्ल्यात मधु सनातन करमकर, रितू विनोद सरकटे आणि किंजल पाटील हे तीन किन्नर गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना पाठीवर, हातावर आणि कमरेवर खोल जखमा झाल्या असून त्यापैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मात्र हल्ला करणारे आरोपी घटनास्थळावरून पसार झाले होते. सर्व जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान जखमी किन्नरांच्या सहकारी आम्रपालीसह इतर किन्नरांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेत तपासाला सुरुवात केली असून शेगाव नाका परिसरात पोलीस व QRT पथकाचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या घटनेचे पडसाद शहरात उमटले असून हिंदू किन्नर ग्रुपने राजकमल चौकात जमाव करत रस्त्यावर उतरून वाहतूक कोंडी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र शहर उपायुक्त गणेश शिंदे यांनी तात्काळ हस्तक्षेप करत किन्नरांना समजावून सांगितलं व सर्वांना सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात बोलावलं. आरोपींवर तातडीने कारवाई केली जाईल अशी समजूत घातल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलीस सतर्क आहेत.
जय श्री महाकाल. 2 महिन्या अगोदर आमच्या घरावर यांनी हमला केला होता. तुमच्या सगळ्यांना माहित आहे की हे नंगे होऊन नंगी तलवार आमच्या घरावर आणि आमच्या मंदिरावर आमच्यावर जानलेवा हमला केला होता. त्याच्यानंतर किती पोलीस स्टेशन, किती निवेदनं दिले. मी निवेदन मुख्यमंत्र्यापर्यंत दिलेले आहे. हा, तरी पण याच्यावर काही कारवाई झाली नाही. आज त्यांना मोका पाहून माझ्या 3 किन्नरावर एवढा जानलेवा हमला केलेला आहे की माझे दोन्ही किन्नर ICU मध्ये ऍडमिट आहे, है ना. आज जर त्यांच्या जीवाला कमी जास्त झालं तर जिम्मेदार कोण राहणार? मी हे पोलीस प्रशासनाला विचारत आहे आणि मला न्याय द्यावा.
गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चौकामध्ये 2-3 किन्नर जे आहेत ते एकत्रित चहा पीत उभे असताना दुसऱ्या किन्नरांच्या गटाने त्या ठिकाणी येऊन आरोपी ममता, प्रिया, राशी, शिवानी, श्रावस्ता असे 2-4 5-6 लोकांनी येऊन 2 ऑटोमधनं येऊन त्यांच्यावर हल्ला केला धारदार शस्त्रांनी. यावरून गाडगेनगर पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 109, 118, 2, 352 आणि 191, 2, 3 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या दोन्ही ज्या वाहनं आहेत ती सुद्धा ताब्यात घेण्यात आलेली आहेत, त्याचे चालक ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर इतर आरोपींचा शोध गाडगेनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत.
प्रतिनिधी सागर डोंगरे, अमरावती.